नमस्कार, मी सचिन कुमार जाधव Alert News Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण सोलापूर शहर मध्य दोनशे एकोणपन्नास मतदारसंघात आहोत. या विधानसभा मतदारसंघात अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. यामध्ये एक अपक्ष उमेदवार आहेत ज्यांनी अ, सगळ्यांचंच लक्ष या ठिकाणी ओढून घेतलेलं आहे आणि ते उच्च शिक्षित आहेत. त्या उमेदवारांचं नाव आहे डॉक्टर संदीप आडके. हे उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला समोरे जात आहेत. ते अपक्ष आहेत. त्यांनी काय केलेलं आहे शहरामध्ये किंवा त्यांचं विजन काय आहे हे पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. त्यांची चर्चा सध्या मतदारसंघामध्ये आहे. आपण आता लागलीच अ, त्यांच्याकडे जाऊयात, त्यांच्याशी बातचीत करूयात आणि जाणून घेऊयात त्यांचं विजन काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सध्या सोलापूर शहर मध्यमध्ये आपल्या उमेदवारीची खूपच चर्चा चालू आहे, जनमानसात चर्चा चालू आहे की डॉक्टर आडके सर निवडणुकीला समोरे जात आहेत, की त्यांनी अनेक आंदोलनं केलेली आहेत अ, सोलापूरच्या विकासासाठी, सोलापूरच्या जनतेसाठी, सोलापुराच्या बिझनेससाठी, सोलापुरांच्या जे काही युवक आहेत जे स्थलांतरित होते त्यांच्यासाठी अशा अनेक आपण आंदोलनं हातामध्ये घेतलेले आहेत. आणि हे आंदोलन घेत असताना आपण आज विधानसभेच्या निवडणुकीला समोरे जातो आहे. काय विजन आहे, नम नेमकं जनतेला काय सांगणार आहात की तुमची दूरदृष्टी काय आहे, कशा पद्धतीने आपण काम करणार आहात, आपल्या हातून काय करायचं राहिलेलं आहे आणि काय करणार आहात, हे आपल्या जनतेला सांगा की जेणेकरून जनता तुम्हाला मतदान देण्यासाठी पुढे येईल.
आता सर्वात प्रथम मी एक अ, अतिशय उच्च शिक्षित सुपर स्पेशालिस्ट अस्थि अस्थिरोग आणि रशियन इलिझारोव तज्ज्ञ आहे आणि माझी ख्याती ही संपूर्ण भारतातच नाही तर जगभरात आहे. आणि गेल्या तेहतीस वर्षामध्ये आडके हॉस्पिटल आणि आडके फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सोलापुरातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये गोरगरीब लोकांची आम्ही अ, अस्थिरोग, नेत्ररोग, बालरोग अशा सर्व विभागामध्ये आम्ही सेवा केलेली आहे. त्याच्यामुळं सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये आम्हाला एक आदराचं स्थान आहे. सोलापूरमध्ये जे पन्नास वर्षामध्ये आपली पिछेहाट झाली, सोलापूर एकेकाळी सुव सोन्याचा धूर निघाली शहर असं गणलं जायचं, हुतात्म्यांचं शहर होतं. हे अतिशय वेगळं युनिक असं आंतरराष्ट्रीय शहर होतं. पण गेल्या पन्नास वर्षात कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असू दे किंवा कुठलाही पक्ष असू दे, त्यांनी सोलापूरमध्ये फक्त स्वतःचा स्वार्थ साधलेला आहे आणि सोलापूरच्या ज्या काही प्रगतीच्या किंवा ज्या काही समस्या आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने लक्ष देऊन सोलापूरची प्रगती साध्य तर केलीच नाही, परंतु ज्या मूलभूत सुविधा लोकांना द्यायच्या होत्या त्यासुद्धा गेल्या पन्नास वर्षात सोलापूरकरांना दिल्या नाहीत. तर त्याच्यामुळं आज हा सोलापूरच्या जनतेचा अस्तित्वाचा आणि अस्मितेचा प्रश्न उभा ठाकलेला आहे की सोलापूरमध्ये राहायचं कशासाठी. हं तर त्याच्यासाठीच गेल्या तीस ते चाळीस वर्षामध्ये सोलापुरातून अतिशय उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, सी ए असतील, वकील असतील आणि कुशल मनुष्यबळ असेल ते मायग्रेट होऊन पुणे, हैदराबाद, मुंबई, बेंगलोर अशा ठिकाणी विस्थापित झालेले आहे नाईलाजास्तव.
पण सोलापूरचं जे काही गतवैभव होतं, एकेकाळी सोलापूरमध्ये भारतातल्या सगळ्या स्टेट्समधले लोक येऊन ह्या मिल्समध्ये वगैरे कामाला होते, तर ते गतवैभव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी आणि सोलापूरची अस्मिता जपण्यासाठी हे मी माझा अपक्ष उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हा तेरा कलमी आमचा अजेंडा आहे. आणि मी सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून सर्वांना माहितीच आहे की गेल्या साडेचार वर्षात एक अतिशय मोठा अभूतपूर्व लढा देऊन सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाचा मार्ग मोकळा करून गेल्याच वर्षी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची धर्मराज काडादे यांनी हट्टाने बांधलेली अनधिकृत चिमणी ही जमीनदोस्त करून आपण सोलापूरचं होटगी रोड विमानतळ हे पुन्हा कार्यान्वित करून दाखवलेलं आहे. एवढंच नाही तर तमाम सोलापूरकरांना माहिती आहे की माझ्या आणि माझ्या सोलापूर विचार मंचच्या अथक प्रयत्नातून कालच आपण सोलापूर ते गोवा आणि सोलापूर ते मुंबई ही अशी थेट फ्लाय नाईन्टी वन ह्या कंपनीची विमानसेवा तेवीस डिसेंबरपासून कार्यान्वित करत आहे आणि ती सुद्धा अतिशय कमी दरात करत आहे. हे काम खरं तर इथल्या सत्ताधारी पक्षाचं किंवा इथल्या सर्व लोकप्रतिनिधींचं होतं. आज आपण बघतोय की बी जे पीची सत्ता ही गेले दहा वर्ष केंद्रात आहे, महाराष्ट्र शासनात आहे आणि लोकल कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा होती. तर मला त्या पक्षाच्या लोकप्रतिनिधी पक्षाला आणि तमाम सोलापूरकरांना एक प्रश्न विचारायचा आहे की जर तुमची दहा वर्ष सगळ्या ठिकाणी सत्ता होती तर तुम्ही हे अनधिकृत चिमणी जमीनदोस्त करण्यामागे आम्ही ज्या ज्या वेळेला तुमच्याकडे गेलो त्यावेळेला आम्हाला पाठिंबा का दिला नाही, किंवा ह्या चिमणीचा अनधिकृत चिमणी काढण्यामागे आणि सोलापूरचं विमानतळ कार्यान्वित करण्यामागं आणि सोलापूरची विमानसेवा कार्यान्वित करण्यामध्ये तुमचा बी जे पीचा किंवा इतर पक्षाचा किंवा इथल्या लोकप्रतिनिधींचा एक टक्क्याचा सुद्धा सहभाग नसताना तुम्ही त्याचं क्रेडिट का लाटायला जात आहे? आपण बघितलं की चार दिवसापूर्वी नरेंद्र मोदी साहेब सोलापुरात आले, त्यांनी सुद्धा आपल्या भाषणात सांगितलं की सोलापूरला मी विमानतळ कार्यान्वित केलंय. त्याच्यानंतर त्यांचे जे काही बी जे पीचे जे प्रतिनिधी आहेत कॉन्टेस्ट करतायत ते सुद्धा म्हणतात की आम्ही सोलापूरचं विमानतळ सुरू करतोय आणि केलंय. कालच नागरी उड्डयन मंत्री हे आपले मोहोळ साहेब आले होते, मुरलीधर मोहोळ, त्यांना आम्ही कितीतरी वेळेला मी स्वतः त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, एकदा सुद्धा त्यांनी उत्तर दिलं नाही. तर मला ह्या पक्षाच्या रिप्रेझेंटेटिव्हजना, मुरलीधर मोहोळ साहेबांना आणि खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही अनधिकृत कामांना काढण्यामध्ये तुम्ही आम्हाला एक टक्क्यांनी मदत का केली नाही, आणि आज ज्या वेळेला आम्ही आमच्या रक्ताचं पाणी करून हे विमानतळ कार्यान्वित केलंच नाही तर इथून फ्लाय नाईन्टी वन कंपनीच्या थेट संपर्कात राहून तिथली विमानसेवा सुरू केल्यावर तुम्ही तो मुद्दा आमचा हायजॅक करून का चोरताय? हे खरं तर काम तुमचं होतं. तमाम सोलापूरकरांना मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की नरेंद्र मोदी साहेब गेल्या दहा वर्षात सहा वेळा सोलापुरात आले आणि ह्या वर्षी खुद्द तीन वेळा सोलापुरात आले, पण पाच व पाच वेळा ते ह्याच्या आधी त्यांनी सोलापूर विमानतळाचा एक रुपया न देता गैरवापर केलेला आहे. फक्त याच वेळेला सहाव्यांदा जे परवा आले त्यावेळेला त्यांनी त्याचा टॅक्स भरलेला आहे. जर तुम्ही खुद्द पंतप्रधान असताना जर अशा आमच्या विमानतळाचा गैरवापर करत असाल आणि त्यामध्ये बाकी सगळे मंत्री आणि सगळे पदाधिकारी तितकेच इन्व्हॉल्ड आहेत, तर हा सोलापूरचा विकास कसा होईल? आणि तुम्ही कुठल्या हक्काने सांगताय की सोलापूरचं विमानतळ आम्ही सुरू केलं आहे? तर हे एक उदाहरण आहे. तर कालच अवजड मंत्री आले होते, सॉरी केंद्रीय अवजड परिवहन मंत्री गडकरी साहेब. गडकरी साहेब गेल्या दोन टर्म सोलापूरला आमिष दाखवत आहेत की मी सोलापूरचा विकास करेन, सोलापूरचे फ्लायओव्हर करेन, काल तर म्हणले इथं लॉजिस्टिक पार्क करेन आणि एअरबस आणेन. अहो गडकरी साहेब, आपण दर पाच वर्षांनी तोच अजेंडा आणता. साधे फ्लायओव्हर तुम्हाला करता आले नाहीत. आम्ही तीन वर्षापूर्वी तुम्हाला भेटलो, फ्लायओव्हरचा प्रश्न मार्गी लावा म्हणून सांगितलं, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा आमचे प्लॉट्स तुम्हाला फ्री दिले कॉर्पोरेशनला, पण तुम्ही साधे सोलापुरातले दोन उड्डाणपुलांचा मार्ग तो, तो सुद्धा आपण मो मोकळा करू शकला नाही किंवा उड्डाणपूल सुरूसुद्धा करू शकला नाही. इथं आपल्या परिवहनामध्ये एकेकाळी तीनशे बसेस होत्या, आज वीस खटारा बसेस आहेत, ज्याचा आर टी ओ कधीही रिन्यू लायसन्ससुद्धा देणार नाही. अशा खटारा बसेस या आंतरराष्ट्रीय सोलापुरात रस्त्यावर हिंडतात कधी कधीतरी, आणि तुम्ही म्हणताय की सोलापूरमध्ये एअरबस देणार. हे सोलापूरकरांची थट्टा तुम्ही गेले पन्नास वर्ष सगळ्यांनी लावलेली आहे. आज सोलापूरची जनता ही दूधकुळी राहिलेली नाही. तुम्ही कितीही या कुठ कुठल्याही मंत्र्यांना घेऊन या, पंतप्रधानांना घेऊन या किंवा कुठल्याही हिरो हिरोईनला रोड शो करण्यासाठी घेऊन या, लोक बघायला येतील. पण प्रत्येक जनतेला, सर्व पक्षाच्या लोकांना एकच माहिती आहे की प्रत्येक पक्षाने आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या भोळ्या स्वभावाचा आणि मतांचा गैरवापर करून सोलापूरचं वाटोळं केलेलं आहे. एकही प्रगतीचं काम केलं नाही, उलटं प्रगतीमध्ये वारंवार यांनी बाधा आणलेली आहे. त्याच्यामुळे हे एक उदाहरण दाखल सांगितलं मी की हे काहीच करू शकत नाही, सत्तेत असताना काही करू शकत नाही, तर हे जनतेसमोर जाऊन मला मत द्या किंवा माझ्या कॅन्डिडेटला मत द्या हे मागायचे ह्यांची हिंमत तरी कशी होते? आणि ह्यांच्या कॅन्डिडेट जे काही आता मैदानात आहे तर त्यांच्या कॅन्डिडेटनं स्वतः मराठी बोलता येत नाही, कुठलीही शैक्षणिक पा प्रॉपर पात्रता नाही, एक स्वतः काही काम क केलेलं नाही आहे त्यांनी, तर त्याने सोलापूरच्या जनतेने त्यांना का म्हणून निवडून द्यावं? सोलापूरच्या जनते जनतेने ठरवलेलं आहे आता की कुठल्याही पक्षाच्या, जाती धर्माच्या कुठल्याही बॅनरखाली किंवा कुठल्याही हिरो हिरोईनच्या रोड शोला बळी न पडता ते फक्त जे काही अतिशय क काम करून दाखवलेला प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे की ज्याला आपण खरंच माझा प्रतिनिधी म्हणून म्हणू शकतो, की ज्याच्यामध्ये काहीतरी कॅलिबर आहे, जो उच्च शिक्षित आहे, जो सोलापूरचाच प्रॉपर आहे, ज्याला सोलापूरच्या सर्व प्रश्नांची जाण आहे आणि सोलापूरचा सगळ्यात कळीचा जो प्रोग्रेसचा मुद्दा होता विमानतळ सुरू करण्याचा आणि विमानतळ, तो त्यांनी त्याच्या पहिल्या एजेंडातला प्रश्न हे वोटिंग सुरू व्हायच्या आत त्यांनी हे इफेक्टिव्हली सॉल्व्ह करून दिलेला आहे. तर संपूर्ण सोलापूरच्या जनतेचा माझ्यावर दृढ विश्वास झालेला आहे. सोलापूर विचार मंचचं माझ्या मागं मोठं पाठबळ आहे. सोलापुरातला सर्व सुशिक्षित वर्ग माझ्या मागं असल्यामुळं माझा विजय हा निश्चित आहे.
हो, हिरा हे मिळालं ते सुद्धा आता कदाचित निवडणूक आयोगाचे मी आभार मानतो की त्यांनासुद्धा वाटलं असेल की महाराष्ट्रातलं सगळ्यात उच्च शिक्षित सुपर स्पेशालिस्ट अस्थिरोग तज्ज्ञ यांनी आपला नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे, म्हणून त्यांनी मला हिरा हे चिन्ह दिलं आहे. माझं कर्तृत्व हिऱ्यासारखं राहिलेलं आहे सर्वच बाबतीत. हिऱ्यासारखा स्वच्छ आमचा कारभार आहे आणि इथून पुढं सोलापूरला हिऱ्यासारखं जर लख बनवायचं असेल आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर न्यायचं असेल तर तमाम सोलापूरकरांनी कुठल्याही जात पात पक्ष कुठल्याही आमिषांना बळी न पडता आपलं आणि आपल्या भ कुटुंबाचं आणि सोलापूरच्या उज्ज्वल भवितव्यासाठी या हिऱ्यासारख्या कॅन्डिडेटला क्रमांक वीस हिरा हे माझं निवडणूक चिन्ह आहे. डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांना सोलापूर मध्यमधून आपलं अतिशय बहुमोल मत हे वीस तारखेला द्या. आणि एवढंच नाही तर प्रत्येक सोलापूरकरांनी जला मशी ज जशी मला तळमळ आहे सोलापूरबद्दल तशी प्रत्येकाने तळमळ बाळगा. आपल्या सगळे नातेवाईक जे काही विस्थापित झाले त्यांना वीस तारखेला सोलापुरात बोलवा, सगळ्यांना मोटिवेट करा. आपण एक शंभर दोनशे पाचशे मतं जर प्रत्येक लोकांनी जर मोटिवेट करून दिले तर नक्कीच सोलापूरचा कायापालट होईल. सध्या गोव्याला फ्लाईट सर्व्हिस सुरू केली आहे. येत्या दोन महिन्यातच बेंगलोर, नवी दिल्ली, गो चेन्नई आणि हैदराबाद आणि अहमदाबाद आणि तिरुपती या ठिकाणी आपण दोन महिन्यामध्ये उडान स्कीममध्ये म्हणजे अतिशय दोन हजार रुपयामध्ये सोलापूरकरांसाठी आपण पुढची फ्लाईट सर्व्हिस सुरू करणार आहे. त्याच्यानंतर जर मला निवडून दिलं तर पुढच्या पाच वर्षामध्ये सोलापूरचं होटगी रोड हे आंतरराष्ट्रीय विमानतळ जिथं तेरा विमानं ॲट ए टाईम थांबतील, लँड होतील, ही व्यवस्था मी करून देईन. आणि सर्वात महत्त्वाचा दुसरा प्रश्न सोलापूरचा बेरोजगारी आणि विस्थापित जनता, याच्यामुळं I T park, textile, readymade garment किंवा आपले वैद्यकीय क्षेत्र असेल ह्याच्यामधले अनेक अपॉर्च्युनिटी निर्माण होतील आणि जे काही सोलापुरातले विस्थापित झालेले सगळे लोक आहेत ते परत सोलापुरात आणायचा आमचा मानस आहे आणि सोलापूरची जी लोकसंख्या घटत होती ती वाढवायचं आहे. त्याच्याचबरोबर पर्यटन विकास करायचा आहे. आपल्या इथं जे काही पाच धार्मिक पर्यटन स्थळ आहेत हिंदूंची आणि इतरसुद्धा धर्मियांची आहेत त्यांचा विकास आणि प्रोपगेशन करून त्या त्या दृष्टीने सुद्धा इथलं पर्यटनाचा विकासाचा मार्ग आपल्याला मोकळा करायचा आहे. माळडोकचं संवर्धन वाढवायचं आहे, त्याचं पर्यटन वाढवायचं आहे. जे दोन दिवसाआड पाणी आपल्याला द्यायचं मानस आहे तो एक दोन चार महिन्यामध्ये आपल्याला दोन दिवसाआड आणि अतिशय स्वच्छ पाणी पुरवठा करायचा आहे. त्याच्यानंतर जो परिवहनचा प्रश्न आहे, आपल्याला जवळपास तीनशे इलेक्ट्रिक बसेस आणायच्या आहेत सोलापुरात. त्याच्यानंतर ज्या मूलभूत आणि पायाभूत सुविधा आज एक एकविसाव्या शतकात सुद्धा कुठलाही पक्ष किंवा लोकप्रतिनिधी आपल्याला देऊ शकला नाही. आपल्याला पाण्यासाठी, खड्ड्यासाठी, अतिक्रमण, अनधिकृत बांधकामासाठी दररोज सगळ्या ठिकाणी किंवा कचऱ्यासाठी हे आपण प्रश्न भेडसावतात सोलापूरमध्ये. तर सोलापूरमधलं जे काही प्रदूषण अतिक्रमण आहे, जो घनकचरा व्यवस्थापनाचा बोजवारा उजळ उडालेला आहे, अवैध बांधकाम आहेत, मिरवणुका आणि डीजेनी सोलापूरकर त्रस्त झालेले आहेत, इथले अवैध धंदे आणि गुन्हेगारी वाढलेली आहे, त्यापासून सोलापूरला मुक्ती द्यायची आहे. सोलापूर हे एकेकाळी अतिशय कला, क्रीडा आणि सुसंस्कृत लोकांचं एक वास करायचं ठिकाण होतं. तर अशा जे काही विस्थापित झालेले आणि सोलापूरचे जे नवीन जनरेशन आहे त्यांचं जे क्रीडा, कला आणि सांस्कृतिक वतन ह्यांचा वारसा जतन करून त्यांना आपल्याला एक प्लॅटफॉर्म द्यायचा आहे. सोलापुरात नवीन रिक्रिएशन सेंटर बनवायचे आहेत. स्मार्ट सिटीमधला जो भ्रष्टाचार आहे तो बाहेर काढून जे काही खर्च झालेला आहे ते सगळे जे काही फ्लॉप झालेले प्रोजेक्ट आहेत ते पुन्हा कार्यान्वित करायचे आहेत. इथले रस्ते, परिवहन, उड्डाणपूल, रेल्वे उड्डाणपूल, रिंग रोड हे सगळे नव्याने व्यवस्थित करायचे आहेत. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपण काम केलेलं आहे, पण ते पूर्व पूर्णत्वास न्यायचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर कुठल्याही जात पात धर्म पक्ष हे न बघता सोलापूरच्या तमाम जनतेसाठी सोलापूर हे अतिशय सुकर इथलं लाईफ हे बनवायचं आहे की जेणेकरून सर्व सोलापूरकर अस्मितेने आणि अभिमानाने सांगतील की मी सोलापूरकर आहे आणि मला सोलापूरमध्ये राहायला आवडतं. असं सोलापूर मला माझं स्वच्छ सुंदर सोलापूर बनवायचं आहे. तर मी तमाम सोलापूरच्या जनतेला आवाहन करतो की ह्या माझ्या अजेंडासाठी आपण सगळे एकत्र या आणि सोलापूरचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी हिरा या चिन्हावर वीस क्रमांकाचं माझं चिन्ह आहे, तर त्याच्यावर मतदान करून जवळपास आपल्या सगळ्या लोकांना मोटिवेट करा आणि ही एक शेवटची नामी संधी आहे आपल्याला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही संधी दिलेली आहे की कुठलाही पक्ष किंवा कुठल्याही आमिषाला किंवा कुठल्याही रोड शो आणि भाषणाला बळी न पडता, कुठल्याही फोल आश्वासनांना बळी न पडता एक कर्तृत्ववान जो कॅन्डिडेट आपल्याला मी आधी सी ला मतदान करायचो, त्याच्यापेक्षा दगडापेक्षा वीट मऊ म्हणून बी आला, बीला मतदान करून बघितलं आपण, त्यांनीसुद्धा काही काम केलं नाही. आता ए हा डायमंडचा ऑप्शन आपल्यासमोर उपलब्ध आहे. तर केवळ आपला कॅन्डिडेट उमेदवार कोण आहे ते बघून आणि त्याचं कर्तृत्व बघून त्याचा फायदा आपल्याला झालेला आहे आणि भविष्यात नक्कीच होईल एवढंच गृहीत धरून मतदान करा, एवढीच मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
सोलापूर शहर मध्य दोनशे एकोणपन्नास विधानसभा अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप शंकरराव आडके, अस्थिरोग व रशियन एलिझारोव तज्ज्ञ डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांचं निवडणूक चिन्ह आहे हिरा हिरा हिरा. हिरा या चिन्ह समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.